नमस्कार, आपण पाहतात pandhari Sanchar news channel. Pandharpur नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून पारंपरिक राजकीय प्रतिस्पर्धी Vitthal parivar विरुद्ध Pandurang parivar अशी प्रतिष्ठेची लढत रंगण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. विधानसभेच्या काळात कुरघोडी आणि मतभेदांमुळे फूट पडलेला Vitthal parivar आता पुन्हा एकत्र येत असून काल मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या हॉटेल ग्रँडमध्ये झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत या गटातील प्रमुख नेत्यांनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतल्याचे समजते. या एकात्मतेमागे भालके ब्रँडचा राजकीय फायदा मिळविण्याचा प्रयत्न असल्याचे बोललं जातं. माढा, मंगळवेढा, मोहोळ, Pandharpur परिसरातील उमेदवारांना भगीरथ भालके यांच्या नावाचा फायदा मिळेल या गणितावर ही युती उभी राहिल्याचं निरीक्षक सांगतात. विधानसभेला हाच Vitthal parivar एकत्र आला असता तर Pandharpur मतदारसंघाचं चित्र वेगळं दिसलं असतं आणि निसटत्या मतांनी झालेला भगीरथ भालके यांचा पराभव टाळता आला असता अशी चर्चा आहे. मात्र भालके पुन्हा सक्रिय झाले असून विठ्ठल परिवाराच्या एकतेचा केंद्रबिंदू ठरत आहेत. या आघाडीमध्ये समेट घडवून आणण्यात दिलीप बापू धोत्रे यांचे मोलाचे योगदान असल्याचे राजकीय वर्तुळात मानले जाते. मात्र या नव्या समीकरणांमधून जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि गाव पातळीवरील निवडणुकांमध्ये विठ्ठल परिवारातील नेत्यांचा फायदा होईल असं चित्र असलं तरी दिलीप बापू धोत्रे यांच्या हाताला यातून फारसं काही लागणार नाही अशी चर्चा सुरू आहे. याचबरोबर त्यांच्या जवळचे समजले जाणारे मित्र नागेश काका भोसले यांच्याशी दुरावा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण मागील विधानसभेच्या काळात भगीरथ भालके आणि नागेश भोसले यांच्यात काही अलिखित राजकीय करार झाले होते. मात्र त्या कराराची पूर्तता न झाल्याने भोसले असंतुष्ट असून त्यांनी विरोधी युतीपासून स्वतःला दूर ठेवून साधनाताई भोसले यांच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीसाठी तयारीही सुरू केली आहे. नागेश भोसले यांनी आता वेगळी वाट धरली तर त्याचा थेट फटका भगीरथ भालके यांना बसू शकतो. दुसरीकडे पांडुरंग परिवाराचे प्रमुख Prashant paricharak यांनी शांततेत नियोजन सुरू केले असून गेल्या चाळीस वर्षाचा अनुभव, वैचारिक पातळी असलेले पांडुरंग परिवारातील कार्यकर्ते, संघटन शक्ती आणि भारतीय जनता पक्षाचा बळकट पाठिंबा त्यांच्या बाजूला आहे. भाजपाने यावेळी निवडणूक पक्षाचे नाव आणि कमळ चिन्हावरच लढण्याचा निर्धार केला आहे. Pandharpur corridor सारखे मोठे प्रकल्प आणि स्थानिक प्रशासनावर प्रभावी नियंत्रण या पार्श्वभूमीवर भाजपाकडून नगरपालिकेकडे विशेष लक्ष केंद्रित केले जात आहे. त्यामुळे एकीकडे भगीरथ भालके यांचा नवा जोशासह उदय आणि विठ्ठल परिवाराचा एकता, तर दुसरीकडे Prashant paricharak यांचा अनुभव, संघटन शक्ती आणि पक्षाचा पाठिंबा या दोन शक्तींमधील संघर्षामुळे पंढरपूरच्या राजकारणात पुन्हा एकदा विठ्ठल विरुद्ध पांडुरंग असे ऐतिहासिक आणि प्रतिष्ठेची लढत रंगण्याची चिन्हे अधिकच स्पष्ट दिसत आहेत.
यासारख्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या pandhari sensor या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.